आण्णासाहेब पाटील यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीसला सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुक्यातील मंगरुळे गावात अतिशय गरीब कुटुंबात झाला. उपजीविकेचे साधन नसल्यामुळे साहजिकच अण्णासाहेब मुंबईमध्ये आले आणि हमाली माथाडी कामगार म्हणून काम करू लागले. डोक्यावरून ओझे वाहणाऱ्यांना माथाडी कामगार म्हणतात. ओझी उचलणे, ट्रक रेल्वेतून मालाची थप्पी मारणे, अवजड मालाची ने आण करणे, शिवणे अशी विविध कामे हे कामगार करतात. पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर मधून अनेक नागरिक उपजीविकेच्या शोधार्थ मुंबईत आले. विविध गोदामांमध्ये, बाजारांमध्ये ओझे उचलण्याचे काम करू लागले. मात्र या कामासाठी त्यांना अत्यंत कमी मजुरी मिळायची. अनेक कामगारांना शंभर ते दीडशे किलोपर्यंतचे ओझे उचलावे लागायचे. या अतिकामामुळे शरीराचा त्रास, हाडांची झीज, पाठदुखी, चक्कर येणे, मणक्याचे आजार असे विविध आजार व्हायचे. अंगात ताकद असेपर्यंत कामगार काम करायचे. आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांना कोणतीही सामाजिक सुरक्षा नव्हती आणि त्यामुळेच आण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे एकोणसत्तरच्या काळामध्ये या कामगारांसाठी लढा उभा केला आणि त्यामुळे आण्णासाहेब पाटील यांना कामगार व माथाडी नेते म्हणून त्या काळी ओळखले जात. आवश्यक सुविधा, पुरेसे वेतन, आरोग्य सुविधा, सामाजिक सुरक्षिततेच्या मागणीसाठी माथाडी कामगारांनी साठच्या दशकात संघर्षाला सुरुवात केली. हमालांना त्यांचे हक्क आणि सामाजिक सुरक्षा देण्यासाठी आण्णासाहेब पाटील यांनी नेटाने लढा दिला आणि या लढ्याला यशवंतराव चव्हाण यांनी केलेले सहकार्य यातून पाच जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी माथाडी कामगार कायदा अस्तित्वात आला. या कायद्याच्या धर्तीवर त्यासाठी राज्यात पुणे, कोकण, नाशिक, औरंगाबाद, नागपूर आणि अमरावती या सहा विभागांमध्ये तब्बल छत्तीस माथाडी मंडळे स्थापन करण्यात आली आणि राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी राज्य शासनाने सत्तावीस अकरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची स्थापना केली आणि याचे उद्दिष्ट होते ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना, विशेषतः बेरोजगार तरुणांना सक्षम करणे, स्वयंरोजगाराच्या संधी तयार करणे. जर कोणी व्यवसाय करत असेल तर त्यांना आर्थिक पाठबळ विदाऊट कोणाच्याही सहकार्याशिवाय उपलब्ध करून देणे यासाठी याची स्थापना करण्यात आली. तर मित्रांनो, आज आपण एक विशेष माहिती घेणार आहोत. बरेच तरुण तरुणी आण्णासाहेब पाटील विकास महामंडळाविषयी माहिती ऐकतात, पण त्यांना नेमकं हेच माहित नसतं की हे आण्णासाहेब पाटील नेमके होते कोण, त्या महामंडळातून नेमकं कर्ज कोणाला भेटतं, किती भेटतं, त्याच्या अटी काय, शर्ती काय, कागदपत्र काय लागतात किंवा आतापर्यंत किती लोकांना कर्ज मिळालंय आणि कर्ज मिळतं हे खरं आहे का, बँक कर्ज देते का, त्याला तारण काय लागतं, या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांना माहिती नसते. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत की आण्णासाहेब पाटील महामंडळ नेमकं काय करतं, किती कर्ज आणि तुम्हाला पूर्ण माहिती याच्यामध्ये देणार आहे. पण मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर आतापर्यंत किती कर्ज मंजूर झाले ते बघूयात. वैयक्तिक कर्जामध्ये तर आतापर्यंत किती लोकांनी कर्जासाठी ऍप्लिकेशन केलं, किती लोकांना कर्ज मिळालं या संदर्भात अगोदर आपण माहिती घेऊयात. वैयक्तिक कर्ज अंतर्गत आतापर्यंत दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव लोकांनी अर्ज केलं आणि त्याच्यामधून एक लाख तेहतीस हजार सातशे चोपन्न लोकांना कर्ज मंजूर झालं. तर मित्रांनो, ही म्हणजे संख्या आहे. तर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामधून निश्चितच कर्ज मिळतं आणि त्याची आकडेवारी जर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती गेला तर तुम्हाला नक्की मिळून जाईल. आता बघूयात की नेमकं किती प्रकारचे कर्ज असतात आणि तुम्हाला कर्ज मिळवायचं असेल तर नेमकं काय केलं पाहिजे हे आपण बघूयात. याचं जे मेन उद्दिष्ट आहे ते म्हणजे रोजगाराच्या संधी तयार करणं, व्यवसायांना पाठबळ देणं आणि तरुण तरुणींना नोकरीच्या शोधात न जाता स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी ही तुम्हाला योजना आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून साधारणपणे तीन प्रकारचे कर्ज मिळतात. एक म्हणजे वैयक्तिक लाभासाठी, दोन तुम्ही गट असेल त्याच्यासाठी आणि तीन नंबरचा आहे ते म्हणजे जर तुमचा शेतकी आधारित व्यवसाय एफ पी ओ जर असेल म्हणजे फार्मर प्रोड्युसर्स ग्रुप्स वगैरे, तर अशा तीन प्रकारामध्ये कर्ज मिळतं. त्याच्यामुळे जर तुम्ही अगोदर कर्ज घेताय तर तुम्हाला निश्चित करायला लागतं की तुम्हाला वैयक्तिक पाहिजे, तुमच्या गटासाठी पाहिजे किंवा तुम्ही एक शेतकरी कंपनी उभी करताय. जर तुम्ही तर वैयक्तिक कर्जामध्ये दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळते. या कर्जाला साधारणपणे बारा टक्के व्याजदर असतो आणि मित्रांनो याच्यामध्ये विना तारण हे कर्ज असतं, म्हणजे तुम्हाला कोणाच्याही मागे धावायची गरज नाही. आर्थिक विकास महामंडळातून तुम्हाला सुरुवातीलाच मुद्दल आणि व्याज तुमच्या खात्यामध्ये दिलं जातं आणि मग त्याच्यानंतर ते बँक हळूहळू ते ई एम I cut करत राहते. आता याच्यामध्ये वय किती असलं पाहिजे? साधारणपणे पुरुष असेल तर पन्नास वर्षापर्यंत, महिला असेल तर वय पंचावन्न वर्षापर्यंत आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे आठ लाखांच्या आत किंवा आठ लाखापर्यंत असणं अपेक्षित आहे तर तुम्हाला कर्ज मिळतं. दोन नंबरचा आहे तो म्हणजे तुमची भागीदारी असेल, जसं की तुम्ही काय करताय की सहकारी संस्था असतील, बचत गट असेल, एल एल पी असेल, त्या अंतर्गत जर तुमची संस्था नोंदणीकृत असेल तर तुम्हाला पन्नास लाख रुपयापर्यंत पाच वर्षाच्या कालावधीसाठी बारा टक्के व्याजदरानं तुम्हाला कर्ज मिळतं. आणि तीन नंबरचा आहे ते म्हणजे अकरा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळतं. त्याच्यामध्ये जर एफ पी ओ जर असेल, एफ पी ओ म्हणजे फार्मर्स प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन, जर तुम्ही शेतीच्या संदर्भामध्ये प्रोसेस करण्याचा जर तुमची कंपनी असेल तर तुम्हाला हे कर्ज मिळतं. आता तुम्ही कोणत्या वेबसाईटवरती गेलं पाहिजे तर मित्रांनो अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची अधिकृत जी वेबसाईट आहे ती म्हणजे डब्ल्यू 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 डॉट उद्योग dot Mahaswayam M A H A S W A Y M dot G O V dot in he website आहे. मी तुम्हाला त्या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की याला कागदपत्र काय लागतात, तर तुम्हाला आधार कार्ड लागतं, पत्त्याचा पुरावा लागतो, उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागतं आणि जातीचा दाखला लागतो. ही तुम्ही कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला बँकेकडून एक एल ओ आय प्रमाणपत्र घ्यावं लागतं. एल ओ आय म्हणजे तुम्हाला कोणत्या बँकेकडून कर्ज घ्यायचंय त्यांच्याकडून एल ओ आय पात्रता प्रमाणपत्र हे तुम्हाला घ्यायला लागतं. त्याच्यानंतर मित्रांनो ही पूर्ण कागदपत्रे तुम्हाला कुठेही घेऊन जायची बिलकुल गरज नाही. Aadhaar card, PAN card, ration card, तुमचा जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र आणि ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेणार आहे तिथं बोलून आल्याच्या नंतर त्यांच्याकडून एक प्रमाणपत्र. ही प्रमाणपत्र तुम्ही वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर कर्ज मिळवा याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला मग तिथं तुम्हाला कॅटेगरी निवडायची, तुम्हाला वैयक्तिक पाहिजे, प्रकल्प पाहिजे किंवा तुम्ही समूहामध्ये घेताय. निवडल्याच्या नंतर तुमची रक्कम टाकायचे आणि तुम्ही कागदपत्र अपलोड करायचे. तर मित्रांनो, बँकांना बंधनकारक आहे, महामंडळांना की सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या फाईलचं स्टेटस समजलं पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती? जर ही जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा.